तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पालकमंत्री सतीश जारकीहोळींनी जाणून घेतल्या निपाणी मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या, कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. राज्याचे सार्वजनिक बांधकाम व जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी शनिवारी निपाणी दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी येथील शासकीय विश्रामगृह येथे निपाणी मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत विविध मागण्यांच्या निवेदनाचा स्वीकार केला. यावेळी निपाणी न्यायालय संकुलात बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन असलेल्या दैनंदिन समस्या जाणून घेत न्यायालय आवाराची पाहणी करून समस्या यात सोडवल्या जातील अशी ग्वाही दिली. सायंकाळी शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाल्यानंतर त्यांचे तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील विविध गावातील नागरिक व कार्यकर्त्यांच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. सदर निवेदनाचा स्वीकार करून सदर समस्या तातडीने सोडवल्या जातील असं सांगून त्यांनी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी चिकोडी जिल्हा काँग्रेस व बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, अण्णासाहेब हावले, निपाणी ब्लॉक अध्यक्ष राजेश कदम, युवा नेते सुजय पाटील, निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज पाटील, राजेंद्र वड्डर, सुमित्रा उगळे, सुप्रिया पाटील, महिला काँग्रेस अध्यक्षा वर्षा चव्हाण यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.